राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप होणार. भाजपा शिंदे यांना तसेच अजित पवार यांना धक्का देणार. भाजपा शिंदेंना सत्तेतून, अजित पवारांना सत्तेतून बाहेर काढण्याच्या तयारीत. दिल्लीतून विशेष महत्त्वाची बातमी. दिवाळीपूर्वी किंवा दिवाळीनंतर एकनाथ शिंदे यांना तगडा झटका बसणार. नेमकं काय झालंय, देशाच्या राज्याच्या राजकारणात कशा घडामोडी घडत आहेत ते आपण सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सुरुवात करूया की नेमकं राज्याच्या राजकारणात काय झालेलं आहे. भूकंप घडवणारा प्रसंग सध्या समोर आलेला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार भाजपाच्या उच्च नेतृत्वाने राज्यातील सत्ता समीकरणात मोठा बदल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दिल्लीतून अतिशय महत्त्वाचा हा आदेश आल्यानंतर महाराष्ट्र भाजपा कामाला लागल्याची जोरदार चर्चा आहे आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून जे काही करण्याची तयारी त्यांनी दाखवली आहे त्यामुळे अजित पवार, एकनाथ शिंदे यांना याचा मोठा धक्का बसणार आहे. भाजपाला सध्या फक्त दहा ते बारा आमदारांची गरज आहे. सत्तेसाठी भाजपा काही करू शकते हे आपण गेल्या तीन ते साडेतीन वर्षापासून पाहत आहे. ज्यांनी भाजपा राज्यात देशात वाढवली त्या शिवसेना प्रमुखांची शिवसेना भाजपाने फोडली, त्याचे दोन तुकडे केले. राष्ट्रवादी शरद पवार यांच्याबद्दल जो भाजपाच्या मनात आदर होता त्यांचासुद्धा पक्ष भाजपाने फोडून अजित पवार यांना दिला. तसेच शिवसेना धनुष्यबाण आणि पक्ष हे एकनाथ शिंदे यांना दिलं आणि उद्धव ठाकरे यांना सत्तेतून खाली खेचलं. हे भाजपा सत्तेसाठी करू शकते, तर त्यांच्यासोबत आलेले जे मित्र पक्ष आहेत त्यांनासुद्धा असाच धक्का आणि धोका भाजपा करू शकते हे अजित पवार आणि शिंदेंना सुद्धा माहीत आहे. आणि त्याचीच आता री ओढत भाजपाने शिंदे आणि अजित पवार यांना कशा प्रकारे महत्त्वाचा धक्का दिलेला आहे ते आपण यामध्ये सविस्तर बघूया. दिल्लीतील भाजपा नेते व पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी मागील आठवड्यात महाराष्ट्राच्या घडामोडींवर सविस्तर बैठक घेतली. या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. सूत्रांच्या माहितीनुसार फडणवीस आणि मोदी यांच्यात दीर्घ चर्चा झाली असून महाराष्ट्रात सत्तेवर नियंत्रण परत भाजपाकडे आणायचे व भाजपा शतप्रतिशत महाराष्ट्रात आणायची हा मुख्य उद्देश स्पष्ट करण्यात आला. राज्यात गेल्या दोन वर्षात एकनाथ शिंदे गटावर भाजपाचा पूर्ण ताबा असूनही कार्यकर्त्यांमध्ये नाराजी वाढत आहे. शिंदे गटाच्या अनेक जे बरळणारे आमदार आहेत त्यांना मंत्रिपद दिली, अनेक आमदारांना चांगला निधी दिला, परंतु भाजपाच्या आमदारांना असो किंवा इतरांना निधी मिळत नाही अशी नाराजी भाजपाच्या अनेक नेत्यांनी गेल्या एक दीड वर्षापूर्वी केली होती. त्यानंतर जे मुख्यमंत्री बदल झाला त्यावेळी एकनाथ शिंदे हे रुसून त्यांच्या दरेगावी गेले होते, कारण भाजपाने शिंदेंना अडीच वर्षासाठी मुख्यमंत्री केलं होतं, परंतु एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून त्यांनी भाजपाची नाराजी ओढून ते रुसून त्यांच्या दरेगावी गेले. परंतु त्यांचे आमदार साठच्या आतमध्ये होते, भाजपाचे एकशे तीसच्या वरती होते, परंतु तरीही त्यांना मुख्यमंत्री पद पाहिजे म्हणून ते जे काही भाजपावर नाराज झाले होते तेव्हापासूनच भाजपाने सावध भूमिका घेत शिंदे हे कधीही आपल्याला दगा देतील व ते आपल्याला सोडून पुन्हा दुसऱ्यांसोबत सत्तेत जातील असं भाजपाला वाटलं होतं. म्हणूनच त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या गटावर नियंत्रण मिळवण्याचे पूर्णपणे प्रयत्न केले होते. शिंदे गटातील जे बंडखोर आमदार आहेत ते सुद्धा देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपावर इतरांवर नेहमी टीका करत आहेत. सत्ता आम्ही आणली म्हणूनच आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत असंही अनेक शिंदे गटाच्या नेत्यांनी म्हटलं होतं. परंतु भाजपाने शिंदेंना मुख्यमंत्री केलं, सत्तेत बसवलं हे मात्र शिंदे गटाचे नेते विसरले होते आणि त्यांचीच आठवण करण्यासाठी आता भाजपा कामाला लागली असून आता शिंदे गटाचं अजित पवार यांच्या गटाचं अस्तित्व हे शून्य ठेवण्याच्या बाबतीत भाजपा पुढे काय निर्णय घेणार याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. त्यामुळेच आता गेल्या काही महिन्यात अनेक ठिकाणी भाजपाचे नेते असतील, शिंदे गटाचे नेते यामध्ये संघर्ष झालेला दिसत आहे. याच दरम्यान निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे धनुष्यबाण उद्धव ठाकरे गटाला देण्याचा निर्णय सुद्धा मध्येच येऊ शकतो आणि हा जर निर्णय आला तर भाजपाच्या ज्या पक्षातच शिंदे गटाला विलीन व्हावं लागेल, अन्यथा त्यांच्यावर निवडणूक बंदी अथवा अपात्र होण्याची भीतीसुद्धा शिंदेच्या आमदारांना मंत्र्यांना आहे. त्यामुळे आता शिंदे हे अशा काही अडचणी सापडल्या आहेत की त्यांचं राजकीय अस्तित्व हे भाजपाच्याच दावणीला बांधलेलं दिसत आहे. भाजपाला आता लक्षात आलं की शिंदे गटाच्या आमदारांमध्ये मतदारांशी संपर्क कमी झाला आहे. ठाकरे गट आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्याने दोन्ही आपले पाय जनतेत रोवत आहेत. अशा परिस्थितीत भाजपा भाजपाला शिंदे गटाची जी काही आवश्यकता आहे ती राहिलेली दिसत नाहीत. फडणवीस यांची भूमिका सुद्धा शिंदे यांच्या विरोधातच नेहमीप्रमाणे दिसत आहेत, कारण शिंदेच्या अनेक ज्या काही योजना होत्या त्यासुद्धा फडणवीस त्याला बंद करत आहेत. राज्याच्या प्रशासकीय व्यवस्थेत सध्या फडणवीसांची पकड जबरदस्त दिसत आहे. गृह मंत्रालय, शहरी विकास, वित्त अशा महत्त्वाच्या खात्यावर फडणवीसांचा थेट ताबा आहे. अमित शहा आणि मोदी या दोघांनाही फडणवीसांवर पुन्हा एकदा विश्वास दाखवला होता. शिंदे आणि अजित पवार हे भाजपसाठी तात्पुरते साथीदार होते, पण महाराष्ट्रात दीर्घकालीन सत्ता हवी असल्यास फडणवीसांच्याच नेतृत्वात भाजपा सक्षम राहील असा संदेश दिल्लीकडून स्पष्ट देण्यात आलेला दिसत आहे.
अजित पवार यांच्या जे काही आमदार खासदार आहेत ते भ्रष्ट आहेत असा आरोप अनेक वेळा भाजपाने केला होता. त्यामुळे अजित पवार यांची आता सध्या गरज नाही. अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीच्या गटात सुद्धा नाराजी उफाळून आलेली आहे. शरद पवारांशी गुप्त संवाद करणारे अनेक आमदार अजित पवारांपासून दूर जात आहेत. मंत्रालयात काही निर्णयावरून फडणवीस आणि अजित पवार यांच्यातील मतभेद वाढले आहेत. भाजपाला आता ते अजित पवार यांचे सुद्धा भार बनला आहे. त्यामुळे शिंदे आणि अजित पवार दोघांनाही शांतपणे सत्तेबाहेर कसे काढायचे अशी रणनीती मोदी शाह जोडीने आखलेली दिसत आहे आणि दहा ते बारा आमदारांची खेळी ही निर्णायक ठरणार आहे. भाजपकडे सध्या सत्तेची सूत्र ठेवण्यासाठी आवश्यक दहा ते बारा हे आमदार फडणवीस आणि चंद्रकांत पाटील यांनी काही स्वतंत्र आणि लहान पक्षाशी संपर्क साधला आहे. त्यातून दहा ते बारा आमदार मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर एक हाती सत्ता असेल तर भाजपाचा जो बहुमताचा जादुई आकडा लांब राहत नाही आणि सत्ता जर एकट्याच्या हातात असेल तर भाजपाच्या शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत निधी देऊ शकतो असं भाजपाच्या नेत्यांना वाटत आहे. तसेच सध्या क्लीन इमेज सरकार असा भाजपाचा प्लॅन दिसत आहे. त्यामुळे अजित पवार आणि शिंदे गटातील ज्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, सीबीआय आणि ईडीच्या चौकशा सुरू आहेत, त्यामुळे दिल्लीतील नेत्यांचं म्हणणं आहे की यांना जनतेसमोर नको, यांना सत्तेबाहेर काढून आपली क्लीन इमेज जनतेला दाखवू असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळेच आता जे काही राज्यातील सत्तेच्या वाटपावरून शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यातील जे मतभेद आहेत ते समोर आल्याने आता शिंदे गट हा पुन्हा एकदा नोव्हेंबर आणि दिवाळीनंतर पुन्हा त्यांचं अस्तित्व संपेल अशी जोरदार चर्चा सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे जर एकत्र आले आहेत, त्यामुळे आता भाजपाला जे काही सत्तेबाहेर शिंदे आणि अजित पवार यांना काढायचं आहे ते आता दिवाळी अगोदर की नंतर हे भाजपाच्या दिल्लीतून आदेश आल्यानंतरच स्पष्ट होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जसं भाजपा आपल्या मित्र पक्षाला धोका देतं तसं शिंदे आणि अजित पवार यांना सुद्धा सत्तेबाहेर काढेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.